तो खरा काय आहे? भाग्यवंत आहे. बाहेरच्या असणारं जे आपाततः ज्याला तथाकथित वैभव, ह्याला वैभव मानणं किंवा तथाकथित असणाऱ्या विषयाच्या भोगापासून मिळणारं सुख याला सुख मानणं, हे सुख म्हणण्यासारखं तरी आहे का? नाही. याच्याविषयीची धारणा जर आपण या आपल्या पूर्वग्रह दूषित अशा प्रकारच्या आपल्या संकल्पनांचा सगळ्यात त्याग केला आणि वेद प्रतिपादित जर कर्म, उपासना आणि ज्ञान हेच तीन गोष्टी आहेत ना, यांचा जर आपण अवलंब केला तर आपल्या जीवनात यत्किंचित सुद्धा कुठेही त्रुटी, वैगुण्य, असमाधान काहीच राहण्याचं कारण नाही. पण याला करावं काय लागेल तर सर्वात वेदाला, अपौरुषेय वेदाला सर्वात प्रमा प्रबल प्रामाण्य आहे. ही जी धारणा आहे हिचं जतन करणं किंवा याच्याविषयी निष्ठा ठेवणं. जशी आपल्या अद्वैत आत्मस्वरूपाविषयी निष्ठा आहे तेवढीच निष्ठा कुठं असली पाहिजे? वेदावर देखील तेवढीच निष्ठा असली पाहिजे.